मंडळी नमस्कार, रामबाण उपचारमध्ये मी prakash kachare तुमचं स्वागत करतोय. मंडळी, ही जी वनस्पती दिसते ना, ही वनस्पती कुरडू सर्वांच्या परिचयाची. आमचे ग्रामीण भागातले लोक ह्या कुरडूच्या पानाची भाजी करून खातात. खूपच पौष्टिक अशी आयुर्वेदिक रानभाजी आहे. तसेच मी तुम्हाला एक साधा सोपा उपाय सांगतो. बघा, हे कोरडू आहे ना, कुरडूचं बी असं जर हातावर चोळलं तर असं कुरडूचं बी दिसतंय हातात दाखवलं प्रमाणे. तर बघा, मुतखड्याचा त्रास असेल ना तर काय करायचं, हे कुरडूचं मूळ जरी बोटभर काढलं आणि सकाळी सकाळी ठेचून कपभर पाण्यात कुस्करून गाळून पिलं तर मुतखडा विरघळून जाण्यास मदत होते. एवढा आयुर्वेदिक आणि प्रभावी घटक आहेत. तसेच दुसरं असं करू शकतो, हे कुरडूचं हे याला बी आलेलं असतं ना, हे तुरे असतात, हे सुकल्यानंतर चोळायचे हातावर, काळं बी निघतंय. जर अर्धा चमचा सकाळी वाटून पाण्यात टाकून पिलं तर मुतखडा पळून जाईल. एवढा आयुर्वेदिक आणि प्रभावी आहे. असं तुम्ही आठ ते दहा दिवस सकाळ संध्याकाळ नियमित करा, निश्चित फरक पडेल. धन्यवाद.